नमस्कार. दिल्लीतलं तीन मूर्ती भवन हे नाईलाज आणि हटवादीपणा यांचं प्रतीक आहे असं मी जर आपल्याला सांगितलं तर आपण कोणीही माझ्याशी सहमत होणार नाही, कारण पर्यटक म्हणून दिल्लीला गेल्यानंतर आपण तीन मूर्ती भवन जेव्हा पाहिलं असेल तेव्हा आजचं रूपडं फारच गोजीरवाणं आहे. पंतप्रधानांचं संग्रहालय म्हणून असं ते विकसित करण्यात आलेलं आहे. एक भली मोठी लायब्ररी, पंतप्रधानांच्या वापरातल्या काही वस्तू आणि काही महत्त्वाची कागदपत्र यांनी ते सजलेलं धजलेलं आहे. आणि या तीन मूर्ती भवनातून बाहेर पडताना काहीतरी वेगळं अप्रूप बघितल्याचे भाव आपल्या मनामध्ये रेंगाळत राहिलेले आहेत. अशा या तीन मूर्ती भवनाला मी नाईलाज आणि हटवादीपणाचं प्रतीक म्हणतो. हे त्या आतल्या नव्हे तर बाहेर घडलेल्या काही गोष्टीमुळे आहे. तसं बघायचं झालं तर तीन मूर्ती भवन हे त्याच्या स्थापनेपासून बाहेरच्या गोष्टीशी जास्त निगडीत झालेलं आहे. आपण आतमध्ये जाताना कदाचित एक अपेक्षा घेऊन गेला असाल की या तीन मूर्ती भवन नाव असलेल्या भल्या मोठ्या वास्तूमध्ये कुठेतरी एके ठिकाणी कसल्या तरी तीन मूर्ती ठेवलेल्या आपल्याला दिसतील की ज्याच्यावरून या वास्तूचं नाव तीन मूर्ती भवन असं ठेवलं गेलं आहे असं एखादा गाईड आपल्याला सांगेल. पण तीन मूर्ती भवन ही सगळी वास्तू तुम्ही कितीही वेळा पालथी घातली तरी त्याच्यामध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे एकत्र अशा तीन मूर्ती कुठेही दिसत नाहीत. कदाचित हा प्रश्न आजपर्यंत आपल्या मनामध्ये रेंगाळत असेल आणि त्याचं उत्तरही या तीन मूर्ती भवनाच्या वास्तूपासून काही मीटर अंतरावरती आहे. या तीन मूर्ती भवनापासून काहीशे मीटर अंतरावर एक स्मारक आहे आणि त्या स्मारकामध्ये तीन दिशांना तोंड करून उभे असलेले तीन सैनिक म्हणजे तीन सैनिकांचे पुतळे आहेत. सैनिक असूनही या तिघांच्या चेहऱ्याची ठेवण, त्यांच्या शरीराची ठेवण, त्यांचे असलेले युनिफॉर्म, त्यांच्या हातामध्ये असलेले शस्त्र अस्त्र एकमेकापासून खूपच भिन्न आहेत. आणि हे जे तीन पुतळे आहेत त्याच्यावरून या शेजारच्या वास्तूला तीन मूर्ती भवन हे नाव पडलेलं आहे.
या स्मारकावर उभ्या असलेल्या तीन सैनिकांमध्ये वेशभूषा, शस्त्र अस्त्र, शारीरिक ठेवण याच्यामध्ये एवढा फरक का आहे, याचं उत्तर पहिल्या महायुद्धामध्ये आहे. पहिल्या महायुद्धामध्ये ब्रिटिशांच्या सेनेच्या खांद्याला खांदा लावून लढण्यासाठी त्यावेळेला भारतामध्ये असलेल्या तीन संस्थानांचे सैनिकही गेलेले होते आणि तीन संस्थानं होते जोधपूर, हैदराबाद आणि म्हैसूर. त्यावेळेला जोधपूर, हैदराबाद आणि म्हैसूर या ठिकाणी असलेल्या सैनिकांचे जे गणवेश किंवा शस्त्रास्त्र होती ती या तीन पुतळ्यामध्ये दाखवलेली आहेत. पंडित नेहरू या देशाचे पंतप्रधान झाल्यानंतर 1950 सालापासून 1964 सालापर्यंत म्हणजे पंडितजींचं निधन होईपर्यंत हे तीन मूर्ती भवन पंतप्रधानांचं शासकीय निवासस्थान म्हणून ओळखलं जात होतं आणि जवळजवळ 14 वर्षांचा एकंदर सहवास पंडितजींच्या कुटुंबाचा या तीन मूर्ती भवनाला लाभलेला आहे. पंडितजींच्या निधनानंतर नोकरशाही एकदम जागृत झाली आणि निधन झाल्यानंतर अवघ्या 6व्या दिवशी या नोकरशाहीने त्या तीन मूर्ती भवनामध्ये पंडितजींचं असलेलं सगळं खाजगी सामान उचलून ट्रकमध्ये भरून बाहेर नेण्याची सुरुवात केलेली होती. त्यावेळी तिथे उपस्थित असलेल्या इंदिरा गांधींच्या डोळ्यासमोर हे सगळं घडत होतं. इंदिरा गांधी पंडित जवाहरलाल नेहरूंच्या कन्या म्हणून 14 वर्ष या तीन मूर्ती भवनामध्ये राहत होत्या आणि पंडितजी गेल्यानंतर अवघ्या 6व्या दिवशी त्यांची त्या ठिकाणी असलेली प्रत्येक निशाणी पुसून टाकण्याचं काम जे नोकरशाहीने चालवलेलं होतं ते बघून इंदिराजी अतिशय सद्गदित झालेल्या होत्या. पण फारसा तमाशा न करता मग त्याने आपलंही सामान आवरायला घेतलं. पंडितजींचं सामान आणि आपलं सामान असं एकत्र करून त्या एक सफदरजंग रोड या बंगल्यामध्ये राहायला निघून गेल्या. पंडितजींच्या निधनानंतर बरीच भोवती न भोवती होऊन लाल बहादूर शास्त्री यांचे पंतप्रधान म्हणून निवड झाली आणि त्यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर साहजिकच आता भारतीय पंतप्रधानांच्या निवासस्थानामध्ये, शासकीय निवासस्थानामध्ये शास्त्रीजी लवकरच पंतप्रधान म्हणून राहायला जातील अशी या देशातल्या बऱ्याच लोकांची अटकळ होती.
पण देशापुढे उग्र असलेले प्रश्न, बऱ्याच गोष्टींची करायची असलेली निर्वानिरव याच्यामध्ये शास्त्रीजींच्या पंतप्रधान पदाच्या कारकिर्दीतले काही महिने कापरासारखे उडून गेले आणि या सगळ्या कामकाजाच्या धावपळीमध्ये तीन मूर्ती भवनामध्ये जाण्याचं शास्त्रीजींकडून राहून गेलं. याच दरम्यान पंडितजींच्या कन्या श्रीमती इंदिरा गांधी यांचं एक पत्र शास्त्रीजींकडे येऊन पडलं. शास्त्रीजींच्या तत्कालीन सेक्रेटरीने इंदिराजींचं आलेलं हे पत्र शास्त्रीजींना वाचून दाखवलं आणि त्याच्यामध्ये इंदिरा गांधींनी लिहिलेलं होतं की माननीय पंतप्रधान, तीन मूर्ती भवन हे पंडितजींचं शासकीय निवासस्थान होतं. तिथे ते 14 वर्ष राहत होते. पंडितजींचा करिश्मा, मोठेपणा, त्यांची जागतिक कीर्ती याला अनुसरून ते सगळी वास्तू होती. पंडितजींना रोजच्या रोज भेटायला काही शेकड्यामध्ये लोक येत असत आणि म्हणून त्यांना एवढ्या मोठ्या वास्तूची खरोखरच गरज होती. पण आताच्या पंतप्रधानांना एवढ्या मोठ्या जागेची गरज नाही असं मला वाटतं. आणि म्हणून ज्या ठिकाणी पंडितजींनी आपल्या वयाची 14 वर्ष व्यतीत केली आहे त्या ठिकाणी आता पंडितजींचं स्मारक उभारलं जावं अशी माझी इच्छा आहे. आणि खाली सही होती इंदिरा गांधी. शब्दांच्या रचनेतून इंदिरा गांधींनी आपले पिताजी पंडित जवाहरलाल नेहरू आणि त्याच्यानंतर आता झालेले पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्यामध्ये किती मोठा फरक आहे हे जाणवून देण्याचा प्रयत्न केलेला होता. पंडितजींना भेटायला शेकड्यांच्या संख्येमध्ये लोक रोजच्या रोज येत असत आणि तुम्हाला मात्र आता एवढे लोक भेटायला येणार नाहीत, म्हणून तुम्हाला एवढ्या मोठ्या जागेची गरज नाही असं इंदिरा गांधींनी स्वच्छ लिहिलेलं होतं. इंदिरा गांधींचं हे आलेलं पत्र, त्याच्यातली भाषा आणि मजकूर ऐकल्यानंतर शास्त्रीजींच्या मनामध्ये नक्की काय भावना आल्या असतील हे आपण समजू शकतो. पण त्यावेळेला देशाच्या पुढे उग्र होत जाणारे प्रश्न, अनेक गोष्टींची शोधायची उत्तरं, आपल्या हाती आलेल्या पंतप्रधान पदाला न्याय देण्याचं अशी अनेक कामं शास्त्रीजींच्या समोर हारीने उभी राहून सोडवणूक होण्याची वाट बघत होते आणि त्यामुळे मनामध्ये उत्पन्न झालेले विचार शास्त्रीजीने काही काळापुरते तसेच दाबून टाकले आणि ते आपल्या कामाला लागले. आपण पत्र पाठवलं, ते शास्त्रीजींना पोहोचलं, महिना 2 महिने उलटून गेले तरी आपण पत्राच्या शेवटी जी सूचना केलेली आहे की या ठिकाणी आता पंडितजींचं स्मारक उभारावं, त्याबद्दल पंतप्रधानांनी अजून काहीच हालचाल केलेली नाही हे इंदिरा गांधींच्या लक्षात आल्यानंतर इंदिरा गांधींना कुठेतरी खूप वाईट वाटायला लागलं आणि मग या वाईट वाटण्याच्या परिणामातून काही दिवसांनी म्हणजे 2.5-3 महिन्यानंतर कृष्णा हाथीसिंग म्हणजे इंदिरा गांधींच्या आत्या आणि पंडित जवाहरलाल नेहरूंच्या भगिनी यांचं एक पत्र शास्त्रीजींकडे येऊन पडलं. त्या पत्रामध्ये इंदिरा गांधींच्या आत्या कृष्णा हाथीसिंग याने पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांना लिहिलेलं होतं की वयाची 14 वर्ष इंदिरेने तीन मूर्ती भवनमध्ये घालवलेली आहेत. तिचा त्या घराशी भावनिक सलोखा निर्माण झालेला आहे. पंडितजी सुद्धा त्या ठिकाणी या देशाचे पंतप्रधान म्हणून 14 वर्ष राहत होते. आता त्या सगळ्या आठवणींनी इंदिरा अतिशय हताश किंवा अतिशय विकलांग झाल्यासारखी वागते आहे. तिला कधी कधी बेशुद्धीचे झटके येतात, कधी कधी आम्हा सगळ्यांना टाळून ती कोपऱ्यामध्ये दिवसेंदिवस एकाच ठिकाणी बसून असते. इंदिरेची झालेली ही अवस्था या पत्राद्वारे मी आपल्याला कळवत आहे आणि म्हणून ही सगळी अवस्था लक्षामध्ये घेऊन आता तीन मूर्ती भवन इथे लवकरात लवकर पंडितजींचं स्मारक उभारण्याच्या कामाला आपण चालना द्यावी. इंदिरा गांधींनी टाकलेला पहिला डाव किंवा सोडलेला पहिला बाण पुरेसा प्रभावी झाला नाही असं इंदिरा गांधींना स्वतःला वाटलं आणि मग त्यांच्याकडूनच कृष्णा हाथीसिंगतर्फे एक दुसरं पत्र शास्त्रीजींना त्याच संबंधामध्ये पाठवण्यात आलं.
कृष्णा हाथीसिंग यांचं आलेलं पत्र स्वतः वाचल्यानंतर मात्र या तीन मूर्ती भवनाबद्दल एक किळस किंवा तिडीक या शास्त्रीजींच्या मनामध्ये निर्माण झाले आणि त्याने आपलं ते पत्र वाचून झाल्यावर आपल्या सेक्रेटरीला सांगितलं की हे पत्र तुकडे तुकडे करून जाळून टाका आणि एक लक्षात घ्या, मी उभ्या आयुष्यात कधीही तीन मूर्ती भवनमध्ये पायही ठेवणार नाही. पंतप्रधानपदी निवड झालेल्या त्यावेळच्या सगळ्या जनतेचा सर्वोच्च नेता असलेल्या लाल बहादूर शास्त्रींना नाईलाजाने तीन मूर्ती भवनकडे पाठ फिरवायला भाग पाडलं. आणि म्हणून सुरुवातीला मी आपल्याला जे म्हटलं की तीन मूर्ती भवन हे खऱ्या अर्थाने नाईलाज आणि हटवादीपणा यांचं प्रतीक आहे. हा सगळा घटनाक्रम जो तीन मूर्तीच्या आवाराच्या बाहेर आकाराला आला त्याच्यावरून सुरुवातीला मी जे काही म्हटलं ते काही अंशी तरी खरं आहे असं आता आपल्याला वाटायला लागलं असेल अशी मला खात्री आहे. आपल्याला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते निश्चितपणे खालच्या कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियांच्या रूपाने लिहून माझ्याकडे जरूर पाठवा. आपल्याकडून आलेल्या प्रत्येक प्रतिक्रियेचं माझ्याकडून स्वागतच आहे.